आता आम्ही मालवणच्या Fish मार्केटला आलेलो आहे. मागच्या वेळेस तिथूनच घेऊन करायला दिले होते. बघू शकता इथे क्रॅब घेतलेले आहे, कुर्ले. मला आता ना मसाले घेण्यासाठी चाललोय, मालवणी मसाले इथे तर खूप फेमस आहे, तिथे चाललो.
तुम्ही उकडवले का ते?
आजी हे करवंदा नाही, करंद शकते.
उकडवले ते करवंद ना?
मासळी मसाला घेतला. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतक्या लाटा मोठ्या मोठ्या येत आहे सकाळी सकाळी, म्हटलं चला जाऊ बघून येऊ. आणि काल उशीर झाला ब्लॉग संपवायला, म्हणून जमलंच नाही. शॉपिंग केली भरपूर गोव्यावरून, स्ट्रीट शॉपिंग. आणि आता सकाळ झाली, आज जायचंय निघायचंय. आज बघू कुठून जाऊ, कोल्हापूर किंवा मग कुठून तरी जाऊ. आणि सकाळचा संपतो तुम्हाला दाखवते, इतका डेंजर आहे ना बघू शकता. तर खूपच लाट आहे, आंघोळ पण नाही करतायत, म्हणजे मुलांना पाठवता पण इतका मोठ्या मोठ्या लाटा आहेत ना, आता व्हिडिओ मध्ये दिसत नसतील पण इतक्या मोठ्या आहे अशा. आणि तारकर्लीच्या समुद्राच्या लाटा खूपच मोठ्या असतात. तर रात्रीचा आम्हाला मस्त आमच्या विंडोतून मस्त व्ह्यू दिसत होता तिथून छान असा. तर तेच आता आवरून निघू, कारण बघू आता कोणत्या मार्गे जातो, तसं सांगतेच तुम्हाला मी. केरळ जायचं ना आता घरी, आता खूप मोठं लाटा आपल्याला नाही करता येणार आंघोळ. हा हा चला.
केरळला टायर आणलं होतं खास, पण काय खूपच मोठा आम्हाला तो मागे जाईल तोपर्यंत, पण मग उशीर होऊन जाईल ना जायला म्हणून. तसं आहे तारकर्लीचा समुद्र आणि असे आहे रूम्स. आता आम्ही निघालेलो आहे तारकर्लीवरून. आता जाता जाता मालवणमध्ये एक दोन ठिकाणी आहे मसाले भेटतात, आगरी मसाले, ते Fish करी मसाला वगैरे मी मागच्या वेळेस पण घेऊन गेली होती, तर ते घ्यायचे. आता बघू आता आहे का नाही उघडं, कारण मी दरवेळेस आली की मालवणी मसाले इतके छान असतात, Fish करी खूप छान लागते त्याच्यात. दुसरे मसाले टाकले नाही तरी चालतं, नुसतं तोच मसाला टाकला ना एक दीडचा मस्त, तरी इतकी मस्त Fish करी लागते. तर आता बघते आहे की नाही. आणि असं सकाळचे वाजलेले आहे पावणे दहा आणि लवकर पटापट आवरला. आज काय आंघोळी वगैरे नाही केल्या बा याच्यामध्ये, कारण खूप मोठी लाट येत होत्या, खूप मोठी मोठी नाही काय भरती होती ना, भरती होती, त्याच्यामुळे मला पण उतरवलं नाही. नाही तर केला नाही, इतका आवडीने टायर घेतला होता तो याच्यातला बीचचा गोव्यावरून. काल गोव्यावरून शॉपिंग वगैरे भरपूर केली आणि मग आराम केला आणि आता निघालो आम्ही नाशिककडे. म्हणजे जाता जाता आता बघू कुठे कुठे जायचं. आपण आंब्यांच्या सीझन मध्ये तेव्हा भाजी म्हटलं ना अजून आंबे विकायला. ते आता आम्ही आलेलो आहे Fish मार्केटमध्ये मालवणच्या, आणि हे मालवणचा बीच. तर बघू आता.
चला उतरा.
आता आम्ही मालवणच्या Fish मार्केटला आलेलो आहे. मागच्या वेळेस तिथूनच घेऊन करायला दिले होते प्रॉन्स. तर आता बघू कोणकोणते मासे आहेत. तर बघू शकतो इथे वाटे सम
तारले तारले.
शिंपले. बापरे, इकडे काय काय आहे? हा खेकडे, हा कुर्ली.
हे बघा.
ते बघ मी आणते खेकडे बघ आपण खाल्ले. हे बघ शिंपल्या, हे बघ हे वाटे बा. बापरे, हा हे स्क्वीड बा, स्क्वीड आहे.
No fish, no fish.
ही भारी भारी माशी आहे ना, असं वाटतं खाऊ अशी वाटतं. आणि हे सोडा वगैरे बघू आपण. काय हे काय भाव आहे सोडा?
आठशे रुपये, नऊशे रुपये, सातशे रुपये, सहाशे रुपये पाव.
कोणता कोणता सहाशे रुपये पाव आहे? सहाशे रुपये पाव कोणता?
ते सातशे पाव, आठशे पाव, नऊशे पाव.
सातशे आणि सहाशे रुपयाचा तो?
हा नऊशे रुपये पाव, तो आठशे रुपये, तो सातशे रुपये.
बरं. काय काय हो?
काय किलो राहतात Fish?
एक किलो बांगडा घेतला तर काहीतरी अडीचशे का तीनशे रुपये आहे.
बनवून देतात?
बनवून देणार.
बर.
ए त्रिफळ आहे ना?
हो, ते पण.
कसं आहे, कितीला आहे?
कोणता पन्नास रुपये, हा वीस रुपये एक. ही सुकवावी लागणार.
कच्च हे सुकवावं लागेल ना? आणि वीस रुपयाला का सुकता सुकवता येईल का आम्हाला? कशी सुकवायची उन्हामध्ये?
हो हो.
मग हेच घेऊ ना तीन अशी तीन.
हा,
आ हा, तेवढेच वाळवलेले ते.
पन्नास रुपये ना? हे घे ना.
नाही ना, हे घेऊ ना पन्नास ए, वीस वीसचे. काही नाही, सुकवता उन्हात सुकवायची फक्त ना, ते फुटून जातात ना ते तसेच.
हम्म. हो, फुटून अशी राहणार.
हा, मसाला आहे तो त्रिफळा म्हणजे.
हो, मसाला. कोकम मागवा नको?
हम्म, भारी आहे.
कोकम मागवा नको?
नका. आणि हे हे कितीला आहे?
घरगुती आहे. हे शंभर रुपये.
शंभर.
हम्म. प्युअर घरगुती. अगं पण दोन वर्ष.
किती घेतले आपण? तीन घेते ना?
हं.
साठ.
आहे का कुठं?
पीड तुला किती राहता म्हणजे किती दिवस राहतात?
एकच राहू.
मोठा आहे या.
हय यावा तुमका कितक्या कोय ताजे होत. किती जाळे पाहिजे? दोन जाळे घेत असं पंधराशे देते जावा.
आणि हो, पंधराशेला दोन. आणि नेऊ शकतो ना, राहता चार दिवस. आ प्रॉन्स करून खाऊ, ते पण स्क्विड पण करून खाऊ, फ्राय करून.
पाण्यात राहिली ना त्याच्या.
त्या आजीकडेच कुर्ले, दुसरीकडे आहे का? आता बंद झालं बरं का, होत चाललं.
खेकडे होत.
चल चल चल,
शंभरानच लावलं हो.
बंद होत चाललं, बंद.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, येतले ना नंतर येतले तर.
सहाशे रुपये. हे बघ.
हो, मी काल बघितलं बघितलं मी. नाही, माझ्या काय नाही आता काय त्याचं पुस्तक मी काय बोलायचंच नाही. काल गावाकडे नाही माझा रात्री. हं. असं त्याका देऊन ते का मग काय नको, कशात त्याचं त्याचं पुस्तक आणि काय नाही, जमीन घेऊन पण पुस्तक देऊन कशात घेतो हा असं आहे. मग पुस्तक नको म्हणून सांग ते का असं अर्ज लिहून जमा असलेली देवा म्हणून सांग. हं.
बघू शकता इथे क्रॅब घेतलेले आहे, कुर्ले. आम्ही मस्त प्रॉन्स घेतले, कुर्ले, क्रॅब मोठे घेतले नाशिकला न्यायला. आणि प्रॉन्स इथे आता करून घेऊ. तर असा आहे बाजार, बघू शकता.
तो अटॅक केला. नवीन आहे आता, मला आयडिया अनलॉक झाली.
काय ना की याला प्रॉन्स आवडता.
मला प्रॉन्स आवडतात.
चला
हा चला चला. नाही ते शिंपले कसे लागतात ते दाखव नाही बांगडा खाता ना मी नाही, मी दुसरं खायचं ट्राय करायचं काहीतरी. अरे माकली कुठे गेले? गेले, मी जात होते आणायला.
हे बघ हे.
माकली
ते तीनशे रुपयाला आहे.
तीनशेला नाही, तेव्हा दोनशेला सांगितलं बाई.
त्या तिकडे कमी आहे क्वांटिटी बघाय. हे बघ हे.
हम्म कोणतं
हा बापरे,
हे वेगळे ते वेगळे राहता का?
हे मोठे मोठे फार बघ.
हे मोठे साईज अर्धा साडेचारशे का किलो?
हे दोनशे आणि ते पाचशे.
हे दोनशे, हे दोनशे, हे पाचशे,
किती आणि हे? मोठ्याची सोळाशे, त्याची चौदाशे. बापरे, ते छोटे छोटेच आहे.
हे दोनशे रुपये. हे कोणता मासा आहे हा?
सुरमई कटिंग केली आहे.
कसा आहे काय?
पाचशेला.
पाचशे
हा, तो पूर्ण वाटा.
पाचशे.
ई हा पहा कसा मासा आहे.
इकडे असं झाड आहे, त्याची भाजी होईल. इकडे ना.
काय आहे?
सांडको सांडको.
चांदको काय करता?
हो, साडेपाचशे जाळे.
दोनशे,
सगळ्यात दोन दीडशे. हा,
दीडशे, दीडशे तेवढे घे. बरोबर ना?
हो, हो, दिले दीडशे रुपये का बांगडे.
दिला असा.
कट करून घ्यावा लागेल तो.
सांगा हा, आठवणी करा.
हा
काय लोक पापड पण सांगतात, आम्ही तसं सांगत नाही.
येत नको, हे हे करून घ्यावं लागेल आपल्याला, क्लीन करून घ्यावं लागेल ना.
हो, कापून घ्या.
ते कितीला? पाच साडेपाचशे ला.
हा, साडेपाच.
भारी ना घेतला. कोणता मासा म्हणता याला? काय नाव म्हणता?
चांगला मासा.
चांद मासा,
काय चालतं आपले?
चांद मासा काय
हे आपल्याकडे हाच येतो का?
नाही, तो वेगळा राहतो चांद पापलेट.
तो खायला चांगला लागतो.
हा का?
भाजी करायची ना?
हा भाजी वेगळा काहीतरी समुद्री मासा. केरा Fish खाणार आहे? प्रॉन्स खाशील?
सुकला त्यांच्या फळीवर सुकता मासा.
हा Fish घ्यायचा आणि असे यांच्याकडून कट करून घ्यायचे, तीस रुपये किलो कट करून देतात आणि मस्त करून खायची, करून खायची भाजी. म्हणजे इथं हॉटेल पण आहे, आपण फक्त घेऊन असं टेन्शनच नाही की घ्यायचं जायचं, नुसतं बघायचं, मस्त यायचं. तुम्हाला काय लागेल ते म्हणजे प्रॉन्स वगैरे काही पण घेऊन साफ करून तीस रुपये किलोने इथे हॉटेल करायला द्यायचं, मस्त खायचं आणि आपल्या घरी जायचं मस्त. कारण आपण लांब आलो का आपल्याला इथं असं आठवण येते ना की अं, घरी तरी नेले असते, घरी तरी नेले असते, पण आपण इथे येऊनच मस्त खाऊ शकतो. तर आम्ही मस्त घेतलेला आहे हा छान मासा, काहीतरी म्हणतात तो खा. बाकी दोन वेगळे आहे ना ते मासे, आणि प्रॉन्स घेतले. आता मस्त करणार भाजी आणि फ्राय आणि मस्त खाणार. आणि असं मार्केट आहे, बघू शकता तुम्ही केलंय. आणि ते करून देतात Fish वगैरे सगळं तिथंच. इकडे माशाचं मार्केट आणि ते करून देतात तीनशे रुपये किलो. तर आमचं दोन्ही मिळून झालेलं तर चारशे साडेचारशे रुपये मध्ये करून देता येते फ्राय भाजी. आणि त्यांच्याकडून सहा चपात्या घेतल्या. असं मस्त एन्जॉय करू सी फूड आज. केरळला काय खायचं? तसं आहे छोटस हॉटेल, हॉटेल नाही छोटस म्हणजे करून देता घरगुती. आणि इकडे मार्केट आपलं Fish कोळंबी आम्ही घेतलेली, मस्त फ्राय केलेली आहे. आणि ते मसाला कोळंबी चपाती.
मला आता ना मसाले घेण्यासाठी चाललोय, मालवणी मसाले इथे तर खूप फेमस आहे, तिथे चाललो त्यांच्या बाजारामध्ये आता. चल त्रिफळा
तो तर त्याच्यावरच वाळला. त्या बिया बरोबर खाली पण
होय, बिया ओपन होतील ना.
बरोबर ना
तांदूळ,
बरोबर ना. कितीला एक आहे?
हम्म त्रिफळा खूप आले. ओ इकडचे वरे पा,
हम्म.
कंदमुळे काय काय बिया बियाणे. तर बघू शकता इथे काय आहे, डाळी, बाजार इथे बघू माल. चला मासे मसाला. आणि हा काय अं
हे का
शकते इथे मासळी मसाला घेतला.
हे मास
मसाले भेटतात लोकल मालवणमध्ये मासे मसाला,
हो.
सुपारी. हे मालवणचा बाजार, बाजार नाही म्हणतात ना, दुकाना रोजचे बसतात. तर मी घेतलेले त्रिफळा आणि मसाले घेतले, Fish करी मसाला.
हम्म.
शंभरलाच होत.
शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये.
चांगले आहे, घरगुती आहे.
दोनशे. तुम्ही उकडवले का ते?
आजी हे करवंदा नाही, करंद, करंदा.
उकडवले का? करवंद ना?
तर इथे मस्त आम्ही एन्जॉय करून झालं. आमचं Fish मार्केट तुम्हाला दाखवलं, नंतर लोकल मार्केट दाखवलं, तिथल्या वस्तू दाखवल्या आणि खूप छान एन्जॉय केलं. आणि मस्त Fish घेतले, तळून खाल्ले, ते पण साडेतीनशे रुपयामध्ये पूर्ण एक दीड किलो तळून वगैरे भाजी आणि पोळ्या, चारशे साडेचारशे रुपये बिल आलं होतं पूर्ण. आणि भारी एन्जॉय करू शकता तुम्ही, तिथे घेऊ शकता Fish मार्केटमधून Fish घेऊ शकता, सगळं काय काय क- म्हणजे घेऊन अं, मसाले वगैरे घेऊन येऊ शकता. आणि तारकर्लीचा समुद्र इतका सुंदर आहे ना, खरंच खूपच छान यायला पाहिजे. गोव्याला न जाता तारकर्लीला यायला पाहिजे, मस्त एन्जॉय करायचं. राहायची सोय, स्पोर्ट्स आहे, वॉटर स्पोर्ट्स आहे, खूपच भारी आहे. आणि आता आम्ही मस्त मी क्रॅब घेतलेले आहे, कुर्ले आपल्याकडे खूपच महाग पंधराशे रुपये किलो प्रमाणे भेटतात. इथे मी अडीच तीन किलो पंधराशे रुपयाला घेतलेले आहे आजीकडून. आणि आता आम्ही चाललेलो आहे नाशिकला. हा परतीचा प्रवास कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आता व्हिडिओ इथेच एंड करते आणि डायरेक्ट नाशिकला गेल्यावर भेटेलच तुमच्याशी पुढच्या व्लॉगमध्ये. I hope आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. आजचा व्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमची अशी ट्रिप झालेली आहे, कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.